नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत की एका शासन शुद्धीपत्रकाविषयी माहिती बघणार आहोत. तर यामध्ये आपण बघू शकता, जे शासन शुद्धीपत्रक आहे ते दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये बघू शकता आपण काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील जी पदे आहेत दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रिक्त झालेली, तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त झालेली जी पदे आहे पंधरा हजार सहाशे एकतीस यांची भरती होणार आहे. परंतु यामध्ये काय सांगितलेलं आहे की अगोदरचा जो जी आर आहे भरतीविषयीचा त्यामध्ये काय सांगितलं होतं की सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडलेली आहे त्यांना संधी देण्यात आलेली होती. परंतु आता या शुद्धीपत्रकामध्ये असं सांगितलेलं आहे की सन दोन हजार बावीस, तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस यामध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून भरती प्रक्रियेमध्ये आवेदन अर्ज सादर करण्यासाठी पात्र ठरवण्यात आहे येत आहे. तर या याऐवजी आता दोन हजार बावीस तेवीस ऐवजी दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.